आज काय स्पेशल आहे आमच्या व्हिडिओमध्ये, तर आज आमच्या घरी आलेली आहे माझ्या मैत्रिणीच्या सासूबाई आणि त्या भारतातून आलेल्या होत्या आणि त्यांची जायची वेळ आलेली होती, त्याच्यामुळे मी त्यांना जेवायला घरी बोलवलं होतं. तर त्यांच्यासाठी स्पेशल आपली महाराष्ट्रीयन डिश, आमच्या गावाकडची फेमस मासवडी मी बनवत आहे आणि इथे सगळी प्रिपरेशन करून झालेली आणि आता मी मासवडी थापून घेत आहे आणि ते सुद्धा पहिल्यांदाच खातील. माझी मैत्रीण आणि तिचे हजबंड त्यांना माहीत आहे मासवडी कशी लागते आणि त्यांना माझ्या हातची मासवडी खूप आवडते. तर त्यांच्या सासूबाईंना पहिल्यांदाच आम्ही देणार आहोत, तर त्यांनासुद्धा मासवडी खूप आवडली. हा काळा मसाला मी तयार करून घेतला होता, आधीच रात्री बनवून ठेवला होता आणि त्याच्यानंतर छान असा तडका दिला आणि मस्त अशी ग्रेव्ही बनवून घेतली आणि झणझणीत असा काळा रस्सा बनवून घेतला. आणि इथे बघू शकता तुम्ही माझ्या मासवड्या तयार झालेल्या आहेत आणि रस्सासुद्धा छान तयार झालेला आहे. तर ह्या आहेत तिच्या सासूबाई आणि माझे सासू सासरे, सगळे मिळून एकत्र जेवणाचा लाभ घेत आहे आणि ही आहे मस्त मासवडी थाळी.